नमस्कार मंडळी, बाजारात आता मस्त स्वस्त लाल बुंद गाजर मिळतंय. आज आपण गाजरपासून 4 वेगवेगळ्या प्रकारचे चमचमीत पदार्थ बनवतोय. पहिला पदार्थ बनवण्यासाठी एक मोठं गाजर साल काढून मोठे मोठे काप केले, साधारण 200 ग्रॅम इतका आहे. एक लहान आकाराचा बटाटा साल काढून त्याचेही काप केलेले आहे आणि स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवले. आता आपण गाजर आणि बटाटा अगदी मऊसूत शिजेपर्यंत वाफवून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या कढईमध्ये पाणी स्टँडवर प्लेट ठेवून सुद्धा हे वाफवून घेऊ शकतात. फक्त यांना पाण्यामध्ये उकडून घ्यायचे नाही, वाफवूनच घ्यायचे. छान मऊसूत शिजेपर्यंत वाफवून घेते. गाजर बटाटा छान वाफवून घेतला, अगदी मऊसूत शिजले आणि गारसुद्धा झाले. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर मॅशरच्या मदतीने यांना छान मॅश करून घ्यायचे. बटाटा आणि गाजर छान शिजलेले आहे, लगेच मॅश होतात. गार झाल्यानंतरच मॅश करायचे. असं मॅशर नसेल तर वाटीच्या मागच्या बाजूने मॅश केलं तरीही चालेल. बटाट्याने याला एक छान असं बाइंडिंग मिळतं. छान मॅश करून झाल्यानंतर अर्धी बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची, सोबतच भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा छोटा चमचा धणेपूड, सोबतच चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि पाव चमचा गरम मसाला, अगदी लहान चमच्याने पाव चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता सर्व साहित्य एकजीव करायचं. आपण गाजर वाफवून घेतलंय तरी पण यामध्ये भरपूर ओलसरपणा आहे, म्हणून सांगितलं की पाण्यामध्ये उकडून घ्यायचं नाही. छान असं एकजीव केलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी लहान वाटी पोहे छान असे बारीक दळून याची पावडर केली आहे. ही पोह्यांची पावडर यामध्ये घालायची. पोह्यांची पावडर घातल्याने यामध्ये जो काही ओलसरपणा आहे, पोह्यांची पावडर संपूर्ण ओलसरपणा शोषून घेते आणि मिश्रण छान कोरडं होतं आणि तयार होणाऱ्या स्नॅक्स किंवा नाश्तासुद्धा मस्त खुसखुशीत होण्यात मदत होते. आता तुमच्या गाजर बटाट्यामध्ये जास्त पाणी राहिलं असेल किंवा मिश्रण थोडं जास्त पातळ झालं असेल तर तुम्ही अजून थोडी पोह्यांची पावडर यामध्ये घातली तरीही चालते. छान आता आपण एकजीव केलं. बघू शकता छान पोह्यांच्या पावडरमुळे हे दाटसर झालंय, कोरडं झालंय. एक 5 मिनिटं बाजूला ठेवूया. मिश्रण आपण 5 मिनिटं बाजूला ठेवलंय तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ब्रेड स्लाइस घ्यायच्या आणि त्यांना छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. घरच्या घरी इन्स्टंट ब्रेड क्रम्स आपले तयार झाले. एक स्लरी करायची आहे, त्यासाठी 2 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलंय, चिमूटभर मीठ घालायचं आणि पाणी घालून स्लरी करायची. स्लरी खूप पातळ करायची नाही किंवा खूप दाटसर ठेवायची नाही, हलकी कोटिंग आपल्या कटलेटवर होईल अशी आपली स्लरी करायची. ब्रेडक्रम्ब तयार आहे, स्लरी तयार आहे, मिश्रणसुद्धा बाजूला ठेवलं होतं, अजून छान कोरडं झालेलं आहे. आता याचे कटलेट करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकतात. मी इथे नॉर्मल गोल कटलेट करते, तुम्ही हवं तर याला सिलेंडर शेप देऊ शकतात, छोटे छोटे नगेट्स सारखे करू शकतात. या पद्धतीचे कटलेट आपण तयार करून घ्यायचे. त्यानंतर तयार केलेल्या मैद्याच्या स्लरीमध्ये छान डीप करायचे. स्लरी बघू शकतात खूप पातळ नाहीये किंवा खूप जाड नाहीये, या पद्धतीची असावी. हलकी पातळ लेअर यावर यायला हवी. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये ठेवायचे आणि व्यवस्थित ब्रेड क्रम्समध्ये हे कटलेट घोळवून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण आता कटलेट तयार करून घेणार आहोत. सगळेच कटलेट एका वेळेला तयार करून घ्यायचे आणि स्लरीमध्ये डीप करून ब्रेड क्रम्समध्ये घोळवायचे. हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी लगेच दाखवलं. इतक्या साहित्यामध्ये 8 किंवा 7 ते 8 आपले कटलेट बनून तयार होतात.
तर या पद्धतीने सगळेच आपण कटलेट्स तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता सगळे कटलेट तयार करून घेतलेले आहे. आता आपण यांना डीप फ्राय करणार आहोत. तेल गरम केलेलं आहे. धूर येईल इतकं कडकडीत गरम नसावं, पण पुऱ्या तळताना करतो तसं तेल गरम असावं. मध्यम ते मोठ्या आचेवरती कटलेट तळून घ्यायचे. मी आत्ताच एक पदार्थ या तेलामध्ये तळला होता म्हणून तेल लाल दिसतंय. तर आता मध्यम ते मोठ्या आचेवर आपण कटलेट तळून घेणार आहोत. यांना तळायला जास्त वेळ लागत नाही, 1-1.5 मिनिटात व्यवस्थित तळून होतात. उलटून पलटून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. खूप कमी आचेवर तळले तर तेलकट होईल, मोठ्या आचेवर तळले तर पटकन करपले जातील. तर मध्यम ते मोठ्या आचेवर उलटून पलटून तळूया. अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट होतात. सगळेच कटलेट या पद्धतीने तळून टिश्यू पेपरवर काढायचे. इथे आपले गाजरचे कटलेट तयार आहे. स्नॅक्समध्ये, ब्रेकफास्टमध्ये किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा बनवू शकतात. सॉस किंवा मेयोनीज सोबत सर्व करू शकतात. एकदा तरी गाजरच्या सीझनमध्ये हे गाजरचे कटलेट नक्की ट्राय करा. आता पदार्थ दुसरा बनवूया. तेल गरम केलंय, त्यामध्ये ठेचून घेतलेलं जिरं लसूण घालायचं. 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं छान ठेचून घेतलंय. लालसर होईपर्यंत परतायचं. लालसर झाल्यानंतर 2 लहान आकाराचे बटाटे साल काढून चिरून घेतले, ते घालायचे. पदार्थ गाजरचाच आहे पण सोबतीला बटाटा घेतलाय. थोडंसं बटाट्यापुरतं मीठ घालायचं, एकजीव करायचं. झाकण ठेवून 4-5 मिनिटं मंद आचेवर बटाटा वाफवून घ्यायचा आहे, कारण बटाटा शिजायला जास्त वेळ लागतो. मंद आचेवर बटाटा थोडासा शिजवून घेतला. 50% इथे बटाटा शिजला जातो. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, सोबतच चवीनुसार लाल तिखट. शेवटी आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, तो शेवटी तुम्हाला दाखवते. त्याने या भाजीची चव दुपटी तिपटीने वाढते. यामध्ये एक मोठी वाटी भरून साल काढून चिरून घेतलेलं गाजर घालायचं. गाजर बारीक होतं म्हणून गोल गोल पातळ पातळ काप केले. जाड गाजर असेल तर एकाचे 2 भाग करून मग चिरून घेतलं तरीही चालेल. सोबत पाववाटी आपल्याला इथे मटार घालायचे. आता हे सर्व साहित्य छान असे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही जर पहिल्यांदाच ही गाजर मटारची भाजी बघत असाल तर एकदा तरी नक्की ट्राय करा. चवीला अफलातून लागते, परत परत तुम्ही नक्की बनवाल. आणि शेवटी यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो असा शेवटी घालायचा म्हणजे टोमॅटोचा सुगंध, चव, तो आंबटपणा या भाजीला खूप छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं. बटाट्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलंय, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. आणि शेवटी यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं. भाजी तळाला करपू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. सर्व साहित्य एकजीव केलं, झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवायची. मध्ये झाकण काढून मिक्स करू शकतात. एक 7-8 मिनिटांमध्ये भाजी शिजून तयार होते. मस्त इथे गाजर, मटार, बटाटा एकसारखा शिजला गेलेला आहे. आता शेवटी यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालायचा. शेवटी गरम मसाला पावडर घातली की या भाजीची चव अगदी बदलते, दुपटी तिपटीने वाढते, चविष्ट लागते. गरम मसाल्याचा सुगंध, स्वाद या भाजीला खूप छान येतो. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून फक्त 1 मिनिटं परतून घ्यायची. मस्त गरमागरम गाजर, मटार, बटाट्याची भाजी तयार आहे. गरमागरम फुलक्या चपातींसोबत सर्व करा. एकदा तरी नक्की बनवा.
पदार्थ तिसरा बनवूया. 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालायचे. आवडीनुसार घालू शकतात, कमी जास्तही करू शकतात. 2 अख्ख्या वेलची फोडून यामध्ये घालायच्या. तुम्ही शेवटी वेलची पूड घातली तरीही चालेल, पण अख्ख्या घातल्या की याच्या सालांचा सुद्धा स्वाद यामध्ये उतरतो आणि सर्व करताना आपण याचे साल काढून घेऊ शकतो. हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. छान परतून झाले. एक वाटी भरून किसून घेतलेलं गाजर घेतले. गाजराचे साल काढून मध्यम होलच्या किसणीने किसून घ्यायचे. खूप बारीक नको, खूप जाड नको. गाजर छान एकजीव करून मध्यम आचेवरती हलका रंग बदलेपर्यंत परतायचं. 1.5-2 मिनिटं लागतात. गाजर छान परतलं, मस्त सुंदर ऑरेंज कलर याचा झालेला आहे. आता यामध्ये 4 चमचे साखर घालायची. पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे साखर घातली, परफेक्ट गोडी येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. छान एकजीव केलं, साखर वितळायला लागली आहे, गॅस मंद करायचा. आता साखरेसोबत गाजर शिजवायचं आहे, पण साखर करपून खाली चिकटू नये म्हणून यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं. छान एकजीव करायचं. झाकण ठेवून मंद आचेवर एक 4-5 मिनिटं हे गाजर साखर आणि पाण्यासोबत शिजवून घ्यायचं आहे. इथे गाजर छान शिजवून घेतलं, मस्त मौसूद शिजलेलं आहे, पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि साखर करपलीसुद्धा नाही. आता यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. दूध साई सकट घालायचं. दूध घातल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त सुंदर गाजराचा रंग आत्ताच यायला लागलाय. दुधाला उकळी येऊ देऊया. इथे बघू शकतात दुधाला छान उकळी आली आहे. मंद ते मध्यम आचेवर एक 6 ते 7 मिनिटं ही खीर आपण उकळून घेणार आहोत. म्हणजे गाजराचा स्वाद, रंग छान उतरेल आणि मस्त आपली सुमधुर दाटसर गाजराची खीर बनून तयार होईल. हिला दाटसर करण्यासाठी मावा वगैरे अजिबात घालायचा नाही, नाहीतर गाजराचा स्वाद दबला जातो. अशीच खीर छान तयार होते. एक 7-8 मिनिटांमध्ये मस्त गाजराची खीर बनून तयार आहे. यापेक्षा जास्त दाटसर करायची नाही, कारण ही गार झाल्यानंतर थोडीशी दाटसर होते आणि ही खीर ना थोडी गार झाल्यानंतर सर्व केली ना चवीला अफलातून लागते. मस्त अशी सुमधुर गाजराची खीर बनून तयार आहे. माझ्या म्हणण्यानुसार एकदा तरी नक्की बनवा. आता पुढचा पदार्थ बनवूया, चौथा पदार्थ. त्यासाठी 1 वाटी गाजर चिरून घेतलेला आहे साल काढून. वाटी गच्च भरून मिक्सरच्या भांड्यात हे गाजर घालायचं आणि छान मिक्सरला वाटून घ्यायचं. वाटताना पाणी वगैरे घालायचं नाही, थोडेफार तुकडे राहिले तरीही चालतील. वाटून झाल्यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी पोहे, रेग्युलर कांदे पोहेचे जे पोहे असतात तेच, आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरला एकदा छान फिरवून घ्यायचं. खूप वाटलं जात नाही, पण एकदा फिरवून घेऊया. छान असं वाटून घेतलं, थोडंफार वाटलं जातं. आता यामध्ये सारख्याच वाटीने अर्धी वाटी ताजं दही, दही खूप आंबट नसावं, सारख्याच वाटीने 1 वाटी पाणी आणि छान आता बारीक बॅटर होईल असं वाटून घ्यायचंय. गरज वाटल्यास अजून पाणी घालू शकतात. मी सुद्धा वाटताना अजून अर्धी वाटी पाणी घातलं होतं. तर एकूण 1.5 वाटी पाणी घालून छान असं बॅटर तयार झालं. बॅटर खूप पातळ करायचं नाही, कारण आपण याचे डोसे करणार नाहीये. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बॅटर थोडंसं दाटसर वाटतंय म्हणून 2 चमचे पाणी घालायचं, कारण याला आपल्याला 15 मिनिटं मुरवून घ्यायचं आहे आणि रवा आणि पोहे पाणी शोषतं त्यामुळे.
तर 1.5 वाटी आणि वरतून 2 चमचे इतकं पाणी लागलं, थोडंफार कमी जास्त लागू शकतं. झाकण ठेवून 15 मिनिटं बाजूला ठेवायचं. 15 मिनिटं झालेले आहे, बॅटर परफेक्ट तयार आहे. यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि अगदी 2 चमचे पाणी घालून छान एकजीव करायचं. बॅटर खूप जास्त पातळ करायचं नाही. मस्त फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार आहे. डोस्याच्या बॅटर इतकं पातळ नसावं. डोसा तवा घेतलेला आहे, त्याला तेल पाण्याने छान ग्रीस करायचं आहे. याने तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि छान तवा गरम झाला आहे. गॅस मंद करायचा, यावर बॅटर घालायचं. आपण याचा उत्तप्पा करतोय म्हणून तुम्हाला उत्तप्पा किती लहान मोठा करायचा त्यानुसार बॅटर घालायचं. बॅटर घातल्यानंतर हलकंसं पसरवायचं आणि गॅस मध्यम करायचा. थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरायची. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अर्थात गाजराचा उत्तप्पा आहे तर बारीक किसलेलं गाजर अजून यावर भरपूर घालायचं. वरतून थोडीशी लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ भुरभुरायचं. आवडत नसल्यास लाल मिरची पावडर नाही घातली तरीही चालेल. चमचाने थोडंसं सेट करायचं. मध्यम आचेवरती वरतून ड्राय होईपर्यंत भाजायचं. थोडंसं तेल घालायचं. वरतून छान ड्राय होऊ लागलं की झाकण ठेवायचं अर्धा मिनटं. अर्धा मिनटं छान वाफवलं की याला उलटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हा उत्तप्पा उलटून दुसऱ्या बाजूनेही मध्यम ते मोठ्या आचेवर भाजायचा. उलटून पलटून छान उत्तप्पा भाजून घेतला. अगदी मऊ लुसलुशीत होतो. डाळ तांदळाच्या उत्तप्प्यापेक्षाही हा मऊ लुसलुशीत उत्तप्पा तयार होतो. तुम्हाला हवं असेल तर पोहे न घालता तुम्ही 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. मस्त मऊ लुसलुशीत गाजराचे उत्तप्पेसुद्धा तयार आहे. नाश्त्याला तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. हिरवी चटणी किंवा नारळाच्या चटणीसोबत छान लागतात, असेचही छान लागतात. इथे आपले चारही गाजराचे पदार्थ बनवून तयार आहे. कटलेट, उत्तप्पा, भाजी चपाती आणि खीर. तुम्ही सुद्धा या सीझनमध्ये हे गाजराचे पदार्थ नक्की ट्राय करा. मस्त स्वस्त गाजर मिळत आहे. अगदी 1-2 महिन्यांचा सीझन असतो, मग वेगवेगळे पदार्थ तर झालेच पाहिजे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.